या सगळ्या भागांमध्ये ना दारूचं, व्यसनाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. आता पॅडबद्दल बोलायला गेलं की ते तयार होत नव्हते. एक तासाच्या वर पण एखादी बाई बाहेर बसली ना तर घरच्यांना ते बघवत नाही. हा अनुभव आला की बोलतं एकदा केलं ना की त्यांच्या मनामध्ये खूप प्रश्न असतात. बायकांनी नवऱ्या जेवण जेवण बनवू नये आणि जर जेवण बनवलं तर नवरे आजारी पडतात. हे 1111 झालेत तर त्याचा गर्व नाही बाळगायचा आहे. म्हणजे मी आता स्वतःवर एक ताबा आणण्याचा प्रयत्न करते.
नमस्कार, मी निकिता शिंदे, my mahanagar maniniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण अशा तरुणीशी गप्पा मारणार आहोत जिच्या कार्याची नोंद ही जागतिक पातळीवर झाली आहे. मासिक पाळी हा विषय तसा बघायला गेलं तर सामान्य आहे, पण या विषयावर उघडपणे बोललं जात नाही. Dr. Priyanka Kamble ही तरुणी मासिक पाळीबाबत जनजागृती करण्यासाठी आदिवासी किंवा दुर्गम भागात जाऊन त्या विषयात हात घालून महिलांशी गप्पा मारते, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते. तर आत्ता माझ्यासोबत आहे प्रियंका. तिच्या कार्याबद्दल आपण तिच्याचकडून थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार प्रियंका, तुझं my mahanagar maniniमध्ये खूप खूप स्वागत आहे. तू महिलांसाठी काम करतेस, तू helping hand welfare society या संस्थेमध्ये सुद्धा काम करतेस. तर एकंदरीत काय सांगशील, कसा होता तुझा अनुभव, कधीपासून नेमकी सुरुवात झाली?
तसं बघायला गेलं तर माझी सुरुवात ही कॉलेज महाविद्यालयीन वयापासूनच झालेली आहे. NSS student, त्यामुळे या क्षेत्रात घुसली आणि एक एक गोष्टी पाहायला लागली, अनुभवायला लागली. आणि जेव्हा एका संस्थेत, एका सामाजिक क्षेत्रात आपण काम करत असताना वेगवेगळ्या संस्थांची ओळख होती, वेगवेगळ्या संस्थांचा अभ्यास करायला लागली, वेगवेगळे विषय हाताळायला लागली. मग त्यातूनच एका संस्थेने कॉलेजमध्येच असताना मला अप्रोच केलं की महिलांसोबत काम करायचं आहे, सेक्स एज्युकेशनवर आपल्याला काम करायचं आहे. सो सुरुवात इथून माझी झाली आणि हे करता करता मग या गोष्टी समजल्या की सेक्स एज्युकेशनला किंवा ज्याला टॅबू जो आहे या सगळ्या गोष्टींचा, ते मुळात आहे डिस्क्रिमिनेशन. डिस्क्रिमिनेशन का बनलेलं आहे? कारण की एक शारीरिक थोडीशी डिफरन्स आहे आणि त्यातलं एक मासिक पाळी हा मेन जो गाभा आहे ना, याच्यामुळे सगळं काही डिस्क्रिमिनेशन आलं आहे. आणि मासिक पाळीला घेऊन इतके सारे टॅबूज, इतके साऱ्या गोष्टी आपल्या गैरसमज मांडलेले आहेत. सो ते बोलणं, त्याबद्दल मांडणं खूप जास्त गरजेचं आहे. मग हा विषय घेऊनच काम करायला सुरुवात केली. शहरी भागात काम करत होती, मग शहरीपासून मग ग्रामीण भागामध्ये प्रवास सुरू झाला माझा.
तुझं जे महिलांसाठी कार्य आहे ते फारच उत्तम आहे. सुरुवातीला जेव्हा तू या क्षेत्रात वळलीस तेव्हा तुला सकारात्मक परिणाम जाणवला का? कारण तू आदिवासी पाड्यात किंवा दुर्गम भागात जाऊन महिलांसाठी जे काम करत होतीस तेव्हा तुझा अनुभव काय होता तेव्हाचा?
सकारात्मक, नकारात्मक असं काहीच म्हणत नाही मी. सगळे मिश्र अनुभव आलेले आहेत सुरुवातीपासूनच. सुरुवातीला मी ॲक्च्युली खरं तर मुंबई, मी माझा मूळची मी मुंबईची आहे, त्याच्यामुळे सुरुवातीला मी मुंबईच्या भागातच काम करत होती. शाळा, वस्ती या भागांमध्ये काम करत होती. तिथे मला वेगवेगळे अनुभव येत होते की जे स्पेशली पॅड्स यूज करायला पाहिजे की नाही किंवा कशा बायोडिग्रेडेबल पॅड्स किंवा ह्या सगळ्या गोष्टी. पण जसजशी पुढे जात गेली मग मी हळूहळू ग्रामीण भागामध्ये आली आणि मुंबई भागामध्ये जे अनुभव येतात त्याच्या टोटली विपरीत अनुभव मला ग्रामीण भागात बघायला मिळाले. कारण इथे आपण पॅड कोणते वापरले पाहिजे, कसे वापरले पाहिजे, पर्यावरणासाठी काय हितकारक आहे हे आपण विचार करतो. तिथे गेल्यावर मला तुम्ही निदान पॅड तरी वापरा हे सांगायची वेळ आली. जेव्हा पॅड वापरा हे सांगायची वेळ आली तेव्हा त्यात अजून कुजबूज, इथे थोड्याफार गैरसमज आहेत, त्याला आपण मात केलेली आहे. शहरी जीवन असल्यामुळे, सिंगल कुटुंब पद्धती असल्यामुळे गैरसमजांना आपण बाजूला केलो, पण गावाखेड्यात जाल तर ते सगळ्या गोष्टी त्यांना फॉलो कराव्या लागतात. नवीन नवीन अनुभव, नवीन नवीन गैरसमज. फॉर एक्झाम्पल, बायकांनी नवऱ्या जेवण बनवू नये आणि जर जेवण बनवलं तर नवरे आजारी पडतात. ते मी मुंबईत ऐकलं नाही, मी तिथे गेल्यावर ऐकलं. आणि हळू आता पॅडबद्दल बोलायला गेलं की ते तयार होत नव्हते. पहिली गोष्ट त्यांच्याशी बोलायला ते या विषयावर तयार होत नाही, कारण की हा खूप गप्प आणि कुजबूज करणारा विषय आहे, कोणाशीही बोलायचं नाही. सो त्यांना एका बंद खोलीमध्ये ज्या ज्या गोष्टीला मी कधी सपोर्ट करत नाही की बाबा हा विषय तर मोकळ्यात बोलला पाहिजे ना, पण नाही, तिकडे जाऊन मी हे बोलू शकत नाही की मोकळ्यात बोला माझ्यासोबत, बिंदास बोला. नाही, तुम्हाला तुमचा कम्फर्ट झोन काय आहे ना, बंद खोलीत तुम्हाला बोलायचं आहे ना, चला माझ्यासोबत बंद खोलीत, पण बोला. त्यांना बोलतं करणं खूप कठीण होतं. ते बोलतं करायला सुरुवात केली आणि हा अनुभव आला की बोलतं एकदा केलं ना की त्यांच्या मनामध्ये खूप प्रश्न असतात, उत्तरांची गरज असते, त्यांना सांगणारं कोणतरी पाहिजे असतं. फक्त आमचं ऐकण्यासाठी ते विश्वासू व्यक्ती शोधत असतात. तो विश्वासू व्यक्ती त्यांना मिळाला तरच ते बोलते होतात आणि त्यांना बोलतं करणं तसं बघायला गेलं थोडंसं सुरुवातीला कठीण असतं, पण एकदा झालं की आपण खूप छान पद्धतीने त्यांना हँडल करू शकतो या सगळ्या गोष्टी.
प्रियंकाबद्दल मला आणखी सांगायला आवडेल की तिला इंटरनॅशनलचे 6 पुरस्कार मिळाले, तसेच तिला नॅशनल अवॉर्ड देखील मिळाले जे 10 ते 12 आहेत. प्रियंका, याबद्दल सुद्धा तुझं खूप खूप अभिनंदन. तसंच तुला Doctor ही पदवी सुद्धा बहाल झाली आहे, त्याबद्दल काय सांगशील?
Thank you. खरं तर डॉक्टर ही जी पदवी मिळाली आहे ते माझ्यासाठी सुद्धा शॉकिंगच गोष्ट होती. आपण काम करत राहावं, फळाची अपेक्षा करू नये. ही जेव्हा आपण भावना जागी करून काम करत असतो ना, नकळत आपल्याला अशा काही गोष्टी आपल्याला मिळून जातात ना की आपल्यालाही समजत नाही आणि आपणही शॉक होतो. तसं बघायला गेलं डॉक्युमेंटेशन माझं खूप वाईट आहे. मला तुम्ही सांगा बायकांशी बोला, मी तयार आहे. मला सांगा 400, 100, 500 लोकांसमोर बोल, तुझी मुद्दे मांड, त्यांना समजव, I can do it. पण मला तू सांगशील की बाबा डॉक्युमेंट घे, पेपर वर्क कर, किती लोकं होते, इतकी लोकं होती, हे केलं ते केलं, नाही जमत मला. पण हे सगळं काम करायचं काम माझी जी टीम आहे हेल्पिंग हँडची, प्रत्येक गोष्टीची नोंद करून ठेवणं आणि जर आपल्याला काहीही मिळवायचं असेल किंवा कुठेही प्रेझेंट करायचं असेल तर डॉक्युमेंटेशन खूप जास्त गरजेचं आहे. सो माझ्या प्रत्येक माझे लेक्चर कुठे झाले, किती झाले, कसे झाले, या सगळ्याची नोंद त्यांनी, म्हणजे माझी जी टीम आहे, समीर, गौरी, आमची जी टीम आहे, या सगळ्यांनी ती जमा करून ठेवली. आणि एका अवॉर्ड फंक्शनमध्ये आम्ही गेलो होतो इंदोरला. मला अवॉर्ड होता नेल्सन ह्युमन राईट्स काउंटचा. सो तिथे गेल्यानंतर मला त्यांनी काही जे निवडक होते त्यांची त्यांनी निवड केली आणि त्यांनी आमची पूर्ण थिसिस मागवली. माझी 10 वर्षाची काम, गेली 10 वर्ष या फील्डमध्ये मी आहे. सो पूर्ण 10 वर्षाचं माझं पूर्ण काम त्यांनी मांडलं, मागवलं. लकीली ह्यांनी डॉक्युमेंटेशन व्यवस्थित करून ठेवलं होतं म्हणून पूर्ण थिसिस माझ्या तिथे गेल्या आणि त्यांनी मला ऑनररी डॉक्टरेट ही पदवी बहाल केली आणि अशा पद्धतीने माझ्या नावापुढे डॉक्टर लावण्यात आलेलं आहे.
वा, खरंच खूप सुंदर आहे.
<laughs>
बरं, तू आदिवासी भागात जाऊन महिलांना बोलतं केलंयस, त्यांना काही गोष्टी समजावल्यास मासिक पाळीबाबत, तर तुला स्वतःला काही अडचणी होत्या का? काही चॅलेंजेस आले का सुरुवातीच्या दिवसांमध्ये तुला स्वतःला?
1 तासाचा लेक्चर असतो, पण आपल्याला ट्रॅव्हलिंग 4 तास करावं लागतं, कारण त्या भागात पोहोचणं तसं खूप कठीण आहे. दुसरी गोष्ट, समटाईम्स जेव्हा लेक्चर चालू असतं, जेव्हा गप्पा बोलत असतो, तेव्हा ना तिथे या सगळ्या भागांमध्ये ना दारूचं, व्यसनाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. 1 तासाच्या वर पण एखादी बाई बाहेर बसली ना तर घरच्यांना ते बघवत नाही. मग पिलेला नवरा येतो, मग त्या नवऱ्याला पण आपल्याला हँडल करावं लागतं, त्याला कसं पळवायचं. किंवा दुसरी गोष्ट, फक्त बायकांना आपल्याला हँडल नसतं करायचं, बायकांसोबत त्यांच्यासोबत येणारे त्यांची जी मुलं असतात त्या मुलांनाही आपल्याला हँडल करावं लागतं. आपण असं नाही डिनाय करू शकत, बाबा तुम्ही फक्त बायकाच या, माझ्यासोबत तुम्हीच बोला, मुलांना तुम्ही घरी ठेवा. हे जर वाक्य आपण वापरलं तर ते मुलांसोबत बायका पण घरीच राहतील, मग आपण काहीच सांगू शकत नाही. सो त्यांच्या गोष्टी त्यांच्या पद्धतीने, त्यांना ज्या पद्धतीने सोयीस्कर आहे त्या पद्धतीने हँडल करावं लागतं. अडचणी बघायला गेलं तर फक्त मासिक पाळी हा जेव्हा विषय घेऊन काम करतो, पण मी एखाद्या संस्थेशी निगडीत काम करते आहे, संस्था आदिवासी भागांमध्ये काम करते, तर फक्त मासिक पाळी हा माझा विषय, पण त्याच्यासोबत अजून बऱ्याच गोष्टी. मुली कनेक्टेड होतात, मुली चांगल्या जुळतात, बायका मिसळतात, मग त्यांचे पर्सनल लाईफचे पण प्रॉब्लेम समजायला लागतात, मग त्या गोष्टीसुद्धा हँडल कराव्या लागतात. मग कधी कधी त्या इतक्या मोठ्या लेवलपर्यंत असतात की आपल्याला खूप साऱ्या गोष्टी मिक्स करून हे करावं लागतं. सो या सगळ्या गोष्टी होत आहेत.
मासिक पाळीची जनजागृती करण्यासाठी तू 1111 लेक्चर्स घेतलेत आणि त्या बदल्यात तुला वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड लंडनमध्ये तुझ्या या कामाची नोंद झाली आहे, एक विश्वविक्रमच म्हणता येईल.
<laughs>
त्याबद्दलची तुझी भावना काय होती?
खरं तर याबद्दल माझ्याकडे शब्द नाही आहेत काय बोलू.
पण प्रयत्न करेन. हे 1111 झालेत तर त्याचा गर्व नाही बाळगायचा आहे. म्हणजे मी आता स्वतःवर एक ताबा आणण्याचा प्रयत्न करते. मुळात जे अवॉर्ड्स मिळतात, जे हे मिळतात, त्यामुळे ना आपल्यात एक गर्व किंवा अहंकार येतो. सो त्या आनंद मला साजरा करायचा नाही आहे. तो येणारा अहंकार, तो गर्व कशा पद्धतीने मी बाजूला ठेवून अजून चांगल्या पद्धतीने स्वतःला डेव्हलप करून समोरच्याला समजून घेण्यासाठी अजून कोणत्या पद्धतीचे पेशन्स लेवल आपण प्रयत्न करू शकतो, हे सगळे माझे आता प्रयत्न चालू आहेत. आणि खरंच कोणतीही अपेक्षा नाही ठेवली तर नकळत आपल्याकडे बऱ्याच गोष्टी येतात, त्या गोष्टींचा अहंकार बाळगता कामा नये, हा प्रयत्न माझा नक्कीच कायम राहील.
तू मासिक पाळीबाबत जनजागृती करत आहेसच, पण तुझं इतर काही प्रशिक्षण वगैरे चालू आहे का? कारण सध्या महिला अत्याचाराच्या घटना प्रचंड वाढत आहेत.
हो, सध्या हो, मासिक पाळीसोबतच आम्ही बरीच कामं करतो. फॉर एक्झाम्पल, वुमन्स डेव्हलपमेंटसाठी त्यांना रोजगार उपलब्ध करून देणं, त्याच्यासोबत स्पेशली लहान स्कूल गोईंग मुलं, पहिली ज्युनियर KGपासून ते 10वी 12वीपर्यंत यांना सध्या आम्ही सेफ आणि अनसेफ टच याविषयी आम्ही जनजागृती माझी चालू आहे. कारण मुलांना या सेक्स एज्युकेशन म्हणजे लोकांचा खूप मोठा गैरसमज आहे, सेक्स एज्युकेशन म्हणजे सेक्स कसं करतात हे सांगणं, तर तसं नाही आहे. सेक्स एज्युकेशन म्हणजे स्वतःच्या शरीराची ओळख करून देणं, ज्याच्या अंतर्गत आपण स्वतःला कशा पद्धतीने सुरक्षित ठेवू शकतो, हे सांगणं लहान मुलांना आणि सर्वांनाच खूप जास्त गरजेचं आहे. मग ती स्त्री, छोटी मुलगी असो की छोटा मुलगा असो, दोघांनाही गरजेची आहे. सध्या या विषयावरही मी Inner Wheel Club of Dombivli West या संस्थेसोबत काम चालू आहे आणि बऱ्याच स्कूल्समध्ये, कॉलेजेसमध्ये आतापर्यंत याचेही माझे सत्र झालेले आहेत. सो हेही काम चालतं आहे. त्याच्यासोबत अजून आहेत छोटे छोटे आमचे बरेच प्रोजेक्ट आहेत.
इतकी वर्ष झालं तू काम करतेस, तर एखादा एक वेगळा तुला आलेला अनुभव किंवा असं एक काम की तुला स्वतःला खूप असं प्राऊड फील झालंय की ते काम केल्यानंतर, त्याबद्दल एखादा काय सांगशील?
हो, एक अनुभव आहे जो मी सगळीकडे नोट डाऊन, म्हणजे मी नोट डाऊन करत नाही, मी लिहित नाही, पण तो अनुभव मला नोट डाऊन करूनच ठेवायचा वाटला. कारण की सांगितलं की जेव्हा आम्ही सुरुवातीला आदिवासी भागांमध्ये काम करत होती तेव्हा बंद खोलीमध्ये आम्ही लेक्चर घ्यायचं आणि सोबत एक पॅड कंपल्सरी देणं असतं. सो एके दिवशी शेवट म्हणजे एक दिवस आम्ही केला की बऱ्याच बायकांना आम्ही पॅड ते आता मोकळेपणाने घेऊन जाऊ लागले होते. एके दिवशी आम्ही ठरवलं होतं की आता बंद खोलीमध्ये नाही करायचं, आता मग मोकळ्यामध्ये बोलूया सगळ्यांसमोर. आणि शेवट त्या दिवशी जो पार असतो, गावचा एक पार असतो, त्या पाराशी आम्ही बसलो होतो आणि सगळ्या बायका, संस्थेची पण कार्यक्रम होतं त्यामुळे अख्खा गाव जमला होता. त्या अख्ख्या गावाच्या समोर जितके पॅड सांगलेले आम्ही, अख्खे म्हणजे 200 एक पॅड असतील, सगळे पॅड समोर ठेवले, स्त्री पुरुषांच्या सगळ्यांच्या समोर उघड्यावर पॅड ठेवले. त्या दिवशी मी मेन फोकस केला गावातील पुरुषांवर.
मी जे काही बोलली मेनली फोकस पुरुषांवर केला की स्त्रियांची काळजी घेणं किती गरजेचं आहे, मासिक पाळीनंतर त्यांना काय काय त्रास होऊ शकतो किंवा ही मासिक पाळी का कशासाठी इम्पॉर्टंट आहे, सगळ्या गोष्टी त्यांच्यासमोर. मग तिथे छोटी मुलंही होती, मी काही विचार नाही केला छोटी मुलं आहे त्यांच्यासमोर. फक्त बोलण्याची आपली पद्धत बदलणं गरजेचं आहे. छोट्या मुलांसमोर बोललं नाही पाहिजे असं नाही आहे, आपण कशा पद्धतीने बोलतो हे खूप जास्त गरजेचं आहे. सो साधारण अर्धा एक तास आमचं बोलणं चालूच होतं आणि नंतर जेव्हा निघायची वेळ आली होती, जेव्हा मी निघत होते तेव्हा एक साधारण 80-85 वर्षाचे आजोबा आले माझ्याकडे आणि मला बोलतात, खूप छान बोलतेस तू. बोलली, मला वाटलं माझ्या भाषेबद्दल बोलतात, कारण की त्यांची भाषा मला अजूनही मी शिकते आहे, मी ट्राय करते पण अजूनही प्रयत्न आहे, पण माझी भाषा अशीच आहे नॉर्मल बोलताना. मला वाटलं माझ्या भाषेबद्दल बोलत आहेत की काय. I was like धन्यवाद, thank you so much. ना त्यांचं पण नंतर त्यांचं कंटिन्यू चालू राहिलं की हा विषय पुरुषांना बोलला पाहिजे, जोपर्यंत बायका पुरुषांना सांगणार नाही, नवऱ्यांना सांगणार नाही तसं कळणार, पुरुषांना जोपर्यंत समजणार नाही तर बायकांची काळजी कसं घेणार, खूप छान काम करतेस तू, हे बोलणं खूप जास्त गरजेचं आहे, खूप छान. I was like, मला ते एकदम शॉकिंग आणि I was like जे करते ना ते परफेक्ट करते, छान करते. कारण की 80 वर्षाचा आजोबा येऊन जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट खूप छान करून सांगतो ना, त्याच्याकडे अनुभवांची पिटारा आहे आणि त्यातून त्यांनी मला निवडलं की हे बोल, की छान बोलतेस आणि हे महत्त्वाचा विषय आहे, सगळ्यांना सांगणं गरजेचं आहे. सो ते मला असं एक उभारी देऊन गेली की प्रियंका तू खरं ओके करते आणि चांगलं करते आणि तुला हे कंटिन्यू करणं गरजेचं आहे. सो तो अनुभव माझ्यासाठी कायम स्मरणातला आहे. पण प्रत्येक वेळेस छानच अनुभव येतो असा नाही आहे, वाईटही अनुभव म्हणजे मिश्र सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे. सो एकदा काय झालं, एक मुलगी होती, मी नाव वगैरे घेत नाही तिचं, साधारण तिला एक आजार झाला होता आणि त्याच्यावर आम्ही उपचार तिचे केले आणि त्यामुळे तिचे उपचार पूर्ण झाले, मग तिचे शिक्षण सुरू झालं. कोरोनाने बऱ्याच मुलांचं आयुष्य खराब केलेलं आहे, स्पेशली आदिवासी भागांमध्ये. तर आम्ही तिचं उपचार करून झालं, तिला चांगल्या आदिवासी शाळेमध्ये ॲडमिशन करून दिलं आणि नंतर काही कोरोना आला, शाळा बंद झाल्या, सगळ्या मुली सगळे मुलं घरी गेले. काही दिवसात तिचा आम्हाला फोन आला की माझं लग्न ठरलेलं आहे. आम्ही बोललो ओके. आणि कागदोपत्री बघायला गेलं तर तिचं वय 11 होतं, पण आम्ही ओळखतो कागदात आधार कार्डवर अजूनही परफेक्ट बर्थ डेट टाकत नाही किंवा तेवढी समज नाही आहे, त्याच्यामुळे तिचं ॲक्च्युअल वय 14-15 वर्षाचं तरी होती ते. सो आम्ही काय करायचं आहे आधी त्या मुलीला विचारणं गरजेचं आहे ना, तुला काय पाहिजे? नाही मला लग्न नाही करायचं, मला शिकायचं आहे. आणि तो त्याला मग नवरा काय सांगतोय, नाही तो शिकायला नाही तयार करत आहे. बोलली ठीक आहे, मग ठीक आहे, आम्ही प्रयत्न करतो काहीतरी. मग आम्ही विचार केला आधी हिच्या घरच्यांशी बोलणं खूप जास्त गरजेचं आहे. घरी गेलो, एक व्हिजिट केली, तेव्हा कळलं घर बंद आहे. त्यांना अंदाज आला आम्ही येणार आहे समजवायला, त्याच्यामुळे घर बंद. सेकंड टाईम केलं, घर बंद. मग ठरवलं तयार नाही आहेत घरचे ऐकायला, आपल्याला काहीतरी कठीण पाऊल उचलावं लागेल. मग आम्ही लग्नाची पत्रिका आमच्यासमोर आलीच होती, हातात मिळाली होती. ओके, सो लग्नाच्या दिवशी आम्ही डायरेक्ट तिथे व्हिजिट करायचं ठरवलं. सो पोलीस स्टेशन गाठलं, शहापूर पोलीस स्टेशन. आणि खरंच मी सांगते, खूप चांगलं आम्हाला हे मिळाला, सपोर्ट मिळाला शहापूर पोलिसांचा. कारण संडे होता, पोलीस स्टेशनमध्ये जास्त जण नव्हते, दोघंच जण होते. संडे असल्यामुळेच रजा होती बऱ्याच जणांना. पण आम्ही जेव्हा गेलो आणि आम्ही त्यांना सांगितलं की अशी अशी घटना घडते आहे, आपल्याला तिथे जायचं आहे, मुलीला गरज आहे. एका तासामध्ये 2 गाड्या तयार झाल्या पोलिसांच्या. कॉल करून सगळं काही व्यवस्थित, म्हणजे इतका सपोर्ट आम्हाला त्यांचा मिळाला. कलेक्टर मॅडमपासून सगळ्यांचा खूप छान सपोर्ट मिळाला. पण तिथपर्यंतही पोचलं, न्यूज तिथपर्यंतही पोचली की बाबा काहीतरी लग्नामध्ये अडथळा येणार आहे. अशी जर आपण डायरेक्ट मोठा हे करतोय तर ती गोष्ट पसरायला वेळ नाही लागत. सो आम्ही पोलिसांच्या ताफ्यासोबत डायरेक्ट तिथे गेलो लग्नाच्या ठिकाणी. त्यांनी लग्न आणि खूप लग्न खूप साध्या पद्धतीने असतं, त्याच्यामुळे लग्न शिफ्ट पण इझिली करता येतं. लग्न शिफ्ट झालं मुलाच्या गावात आणि मुलाच्या गावामध्ये शिफ्ट झाल्यावर काय झालं की तो हद्द संपली, शहापूरची हद्दच संपली, ती आली पालघरमध्ये. हद्द संपल्यानंतर तिथे आम्हाला एवढे चांगले अनुभव नाही आले, कारण की प्रत्येक ठिकाणी काय अनुभव येतील आपल्याला सांगता नाही येत. तिथे कळत आम्हाला पोचता पोचता खूपच वेळ झाला. लग्न लकीली कलेक्टरनी तिथे थांबवलेलं होतं, त्यामुळे त्या मुलीचं लग्न थांबवलं. आणि मग आम्ही पोलीस स्टेशन त्या मुलीला आणि फॅमिलीला पोलीस स्टेशनमध्ये आम्ही घेऊन गेलो होतो. विचार होता ॲक्च्युली काहीच न करण्याचा, म्हणजे फक्त लग्न मोडणं एवढाच आमचा विचार होता. पण नंतर हेही लक्षात आलं की आम्ही गेल्यानंतर संध्याकाळी हे लग्न पुन्हा होण्याची शक्यता आहे. Then ठरवलं की नाही, आपण इथे स्टॉप करून जायचं नाही, आपण काहीतरी कठोर पाऊल उचलणं. मग FRIसाठी आम्ही प्रयत्न केला, पण FRI पण ही एवढं इझिली नाही. आम्ही साधारण दुपारी 12-1 वाजता तिथे पोहोचलो होतो आणि आमची FRI संध्याकाळी 6 वाजता झाली. आणि या FRIच्या नोंदीमध्ये धमक्यांच्या कॉल्सपासून सगळं काही आम्ही अनुभवत होतो. आणि सपोर्ट मिळो न मिळो, कसाही कोणत्या पोलीस स्टेशन कोण सपोर्ट मिळतंय, पण एक गोष्ट आम्हाला अनुभवायला मिळाली, आम्ही पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये सुरक्षित होतो.
बाहेर घोळका होता अक्षरशः माणसांचा. कारण की ज्या मुलासोबत लग्न ठरवलं होतं ते खूप चांगले बॅकग्राऊंड त्यांचा चांगला होता आणि एक कर्ज असतं ना की मुलीचं फॅमिलीचं कर्ज आहे, ते कर्ज मिटवण्याचं ते एक प्रकारचं लग्न होतं. सो लकीली ते लग्न आम्ही मोडण्यात यशस्वी झालो. मुलगी आता पूर्णपणे सुरक्षित ठिकाणी आहे. पण बाहेर जो होता त्या दिवशी की बाहेर जा, म्हणजे आमचा ड्रायव्हरसुद्धा आमच्यासोबत आतमध्ये बसला होता. इथे काय होतंय काय नाही होतंय आम्हाला माहिती नाही, आम्ही प्रयत्न चालू आहेत, पण बाहेर जाण्याची आमच्यात तेवढी हिंमत होत नव्हती. आणि मग घरी जाईपर्यंत म्हणजे आम्ही रस्ता बदलून पूर्णपणे, म्हणजे पाठलाग चालू होता, मग आम्ही असा कुठल्यातरी गल्लीतून रस्ता, ज्या स्टेशनवरून आम्ही ट्रेन पकडतो ती स्टेशन सोडून आम्ही वेगळ्या स्टेशनवरून ट्रेन पकडली. घरी जाईपर्यंत इवन आम्ही ट्रेनमध्ये, माझ्यासोबत माझी मैत्रीणसुद्धा होती, इवन आम्ही ट्रेनमध्ये बसल्यावर सुद्धा आम्ही लोकांकडे बघत होतो की संशयी नजरेने की यांमध्ये कोण त्यातले नसतील ना आपला पाठलाग करणारे, इथपर्यंत मनामध्ये भीती भरली होती आमच्या. सुरक्षित घरी पोचलो आणि फायनली आम्ही पण सुरक्षित आलो आणि तीही सुरक्षित राहिली. पण हा अनुभव असं थरारक अनुभव होता लाईफमधला, काही सांगता येत नव्हतं काय होणार, पण ठरवलं तर एखादी गोष्ट आपण करावीच असं मनाशी बाळगून ते झालं आमचं लकीली छान. <laughs>
कसले वेगवेगळ्या धाटणीचे अनुभव तुला आलेत. इव्हन मला सांगायला हे आवडेल की तू इतक्या कमी वयामध्ये इतकी छान कामगिरी करतेस, त्याबद्दल खरंच तुझं खूप अभिनंदन.
<laughs> Thank you.
तुझ्याशी बोलून खूप छान वाटलं. म्हणजे तू महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन महिलांसाठी काम करतेस, त्यांच्यासाठी तू एक नवदुर्गाच आहेस खरं पाहायला गेलं तर.
अरे बापरे! Thank you.
खरंच धन्यवाद तुझं. my mahanagar maniniकडून सुद्धा तुझं धन्यवाद. तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.